नमस्कार, गुड MC. मी उत्तम काका शितोळे, क्राऊन अँबॅसेडर महाराष्ट्रा, बीड. आज योगायोगानं पोहोचलेलो आहे तुळजापूरच्या या पवित्र अशा पावनभूमीमध्ये आणि याच ठिकाणचे एक नामचीन असं व्यक्तिमत्व आदरणीय प्राध्यापक या ठिकाणी सतीशजी वडगावकर सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सरांच्या माध्यमातून एक आमच्याकडे असे पेशंट आलते की आज अनेक कुटुंबाकडं संपत्ती भरपूर आहे, परंतु संततीची कमतरता भरपूर आहे आणि या माध्यमातून आज संततीसाठी लाखो नाही करोडो रुपये लावायला लोक तयार आहेत, परंतु आज या माध्यमातून लाईफस्टाईल चेंज, खानपान, रासायनिक केमिकल भेसळयुक्त ह्याच्यामुळं आणि मोबाईल रेडिएशन ह्याच्यामुळं पूर्ण विस्कळीतपणा झालेला आहे आणि या माध्यमातून संतती होण्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम होत आहे. असंच माझ्याबरोबर एक तुळजापूर तालुक्यामधलं या ठिकाणी व्यक्तिमत्व आहे, प्रभाकरजी सोमवंशी सर नमस्कार. या ठिकाणी या आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये या ठिकाणी एक कर्मचारी आहेत सर आणि त्यांच्याच अर्धांगिनी माझ्याबरोबर या ठिकाणी आहेत, कीर्ती सोमवंशी मॅडम नमस्कार. एक योगायोग कारण ईश्वराची कृपा, आज जवळजवळ 5 वर्ष यांच्या शुभ विवाह होऊन या ठिकाणी झालेलं होतं, परंतु 5 वर्षामध्ये ज्याच्यासाठी सध्या म्हणजे परेशान होते ती म्हणजे संतती. आणि संतती होण्यासाठी आमच्या IMC कंपनीकडून असे काही एक गजब असे प्रोडक्ट निघालेले आहेत आणि या माध्यमातून आम्ही यांना 16/2 म्हणजे फेब्रुवारी, 16 फेब्रुवारीला या ठिकाणी हे आयुर्वेदिक औषध सुरू केलेलं होतं आणि आज जवळजवळ या ठिकाणी एक 1.5 महिन्याच्या आसपास जवळजवळ झालेलं आहे. अगदी यांना तसं प्रत्यक्ष सांगितलेलं होतं की मी कमीत कमी 3 महिने आणि जास्तीत जास्त 6 महिने पण औषधे ही घ्यावी लागतील, परंतु योगायोग आज त्यांनी सांगितलेली पूर्ण आमची ट्रीटमेंट घेतलेली आणि त्याचबरोबर जे काही पथ्य सांगितलेलं होतं ते पथ्य पाळल्यामुळं अगदी त्यांना एक पहिल्याच महिन्यामध्ये पहिल्याच डोसमध्ये अगदी पॉझिटिव्ह रिझल्ट आला. आणि या माध्यमातून आज मी त्यांना तारखेसहित सुद्धा म्हणजे या ठिकाणी दाखवतो की प्रभाकर सोमवंशी ह्यांची सुद्धा वर या ठिकाणी 16 तारीख आहे इथं या ठिकाणी आहे.
16 तारीख जवळजवळ यांना 3465 रुपयाचे औषध दिले ते आणि त्यांच्याच अर्धांगिनी या ठिकाणी कीर्ती मॅडम, त्यांना पण दिलेले औषध 16 तारीख, त्यांचे पण माझ्या माहितीनं या ठिकाणी 5425 रुपये झाले. ते जवळजवळ दोघांचं बिल मिळून या ठिकाणी बिल पण आहे टोटल 8890 रुपये हे मेडिकलचं बिल झालं होतं. आणि त्याचबरोबर जी मोबाईलच्या रेडिएशनमुळं आज हार्मोन सिस्टम हे पूर्ण विस्कळीत होत चाललेले आहे, हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी जास्त होत चाललेलं आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आज मोबाईलच्या रेडिएशन होणारे दुष्परिणाम या माध्यमातून एक बायो एनर्जी मॅग्नेटिक वॉच अगदी दोघांच्या पण या ठिकाणी हातामध्ये आम्ही या ठिकाणी दिलेले होते. हे पहा, ज्याचे खूप फायदे आहेत आणि याच्या सहित जवळजवळ ह्यांची 13,500 रुपयाच्या आसपास ह्यांची म्हणजे टोटल ट्रीटमेंट गेलेली होती आणि एवढ्या ह्याच्यामध्येच आज ह्यांना पॉझिटिव्ह रिझल्ट आलेला आहे. आज प्रत्यक्ष माझ्याबरोबर लाईव्ह या ठिकाणी कीर्ती मॅडम आहेत. मॅडम, नमस्कार. एक आज जे तुम्हाला हा अनुभव आला, आज जवळजवळ 5 वर्ष झालं तुम्ही ज्या गोष्टीसाठी आज प्रत्येकाला वाटतं की काय संतती आपल्या कुटुंबात असायला पाहिजे. जवळजवळ 5 वर्ष झालं आपलं लग्न होऊन.
हो, 5 वर्ष.
बरोबर आहे.
हो.
मग 5 वर्षामध्ये आज तुम्हाला विचारच येत असतील ना की आपल्याला म्हणजे हे पाहिजे, हं?
हो.
परंतु आता निसर्गाची देण आहे, ती ईश्वराची कृपा आहे, परंतु आपल्या शरीरातल्या दोषामुळं पण ह्या गोष्टी होऊ शकत नाही. पण जो दोष आहे तो तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही एवढा विश्वास ठेवून घेतला की IMC कंपनीची ही जी आज त्या दिवशी आपण औषध दिले, हे औषध दिल्यामुळं आम्हाला एवढ्या पटकन फरक पडला, 5 वर्षात आतापर्यंत कधी पडला नाही तो?
सरांनी सांगितलं आम्हाला की तुमच्या जवळ ट्रीटमेंट घेतल्यानंतर 100% होतच म्हणून.
अच्छा, हां हां.
सरांनी सांगितलं तसं तुमच्या जवळ आलो आम्ही.
घेतला ट्रीटमेंट आणि संपूर्ण ट्रीटमेंट घेतली.
हो.
तर आज जवळजवळ 1.5 महिन्याच्या आसपास होत आलेला आहे. तर तुम्ही ह्याची जी आहे चेकिंग, आज डॉक्टरांकडे चेकिंग ह्याची केली आणि त्यांनी सुद्धा तुम्हाला पॉझिटिव्ह रिपोर्ट सांगितलेला आहे. नक्कीच या ठिकाणी सरांवर ठेवलेला विश्वास आणि खरंच एक सर, एक ही खूप मोठे एक पुण्याचं काम तुमच्या हातून या ठिकाणी घडलेलं आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
काय असेच पुण्याचे काम आपल्या हातून घडावे काय. आणि एक आपण स्वतः प्राध्यापक असल्यामुळं आपल्यावर लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात एक हा विश्वास आणि असेच अनेक आलेले परिवारांना तुम्ही सांगत चला, आपण योग्य ट्रीटमेंट देत चलू आणि अशा परिवारांना आपल्याला जास्त, कारण त्यांच्या परिवारात दिलेले एक सुख आहे. तर या माध्यमातून या ठिकाणी काय वाटतंय सर तुम्हाला? समाधान वाटलं तुम्हाला आमचे औषध घेतले?
समाधान काय नाही.
हां?
आम्हाला जर सांगितलं तसं केलं.
बर. छान वाटलं म्हणजे तुम्हाला रिझल्ट पण चांगला वाटला?
छान आहे. व्यवस्थित आहे.
औषधाचा काही साईड इफेक्ट झाला?
नाही नाही.
हं?
काय नाही.
तुम्हाला?
काय नाही.
औषधाचा पण आज जवळजवळ 13,000-13,500 रुपयाचे औषध दिले ते, याचा सुद्धा काही साईड इफेक्ट ह्यांना म्हणजे झालेला नाही. तर या माध्यमातून मी सर्व हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रेक्षक मंडळी यांना म्हणजे विनंती करतो की ज्यांना असा प्रॉब्लेम असेल की आपल्या घरामध्ये अपत्य पाहिजे असेल, आपल्या घरामध्ये मूल पाहिजे असेल, तर या माध्यमातून या ठिकाणी आमच्या IMCची अगदी अचूक अशी ट्रीटमेंट या ठिकाणी आम्ही देतो. तर नक्कीच जर तुम्हाला याची ट्रीटमेंट पाहिजे असेल तर आमच्या तुळजापूर, धाराशिव, सोलापूर जिल्ह्यामध्ये हा कोण व्हिडिओ बघल किंवा इतर आणखी कोण बघल तर आमच्या सरांचा mobile number, sir mobile number सांगा.
9922.
9922.
21.
21.
84.
84.
02.
02 हा सरांचा मोबाईल नंबर आहे. आणि मला पण संपर्क करायचा असेल तर 9730575777. आणि या माध्यमातून या ठिकाणी हा नंबर नाहीच लागला तर 9823165565, 9823165565 या नंबरला पण तुम्ही कॉल करू शकता. आणि या माध्यमातून आज आपल्याला सरांना जसा या ठिकाणी रिझल्ट आला असा 100% रिझल्ट येईल, पण तुमच्या शरीरातले जे सेल्स आहेत यावर सगळ्या गोष्टी ह्या अवलंबून असतात की तुम्हाला 1 महिन्यात येईल, 2 महिन्यात येईल, 4 महिन्यात येईल, 6 महिनेही लागू शकतं. तुमचा आयुर्वेदावरला आणि आमच्यावरला विश्वास, आम्ही तर 100% योग्य ट्रीटमेंट देऊ. तर नक्कीच आपल्याला कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करू शकता. आणि 100% आज ही आलेला हा अनुभव, हा रिझल्ट या ठिकाणी सत्य आहे. असे या अगोदर पण 9 रिझल्ट माझ्या हातावर आलेले आहेत. त्याच्या पण काही मुलाखती माझ्या यूट्यूब चॅनल आहेत. यूट्यूब चॅनल आहे माझं उत्तम काका शितोळे. या यूट्यूब चॅनलला नक्कीच एक वेळेस जाऊन व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका. एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. धन्यवाद. Good IMC.
Good IMC.